तर राम राम मंडळी, गावाकडची वाट चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करणार आहे आवळा अवलेह. तर ही एक रेसिपी आहे आणि ही इतकी फायद्याची रेसिपी आहे की ह्याच्यापासून आपल्याला बरंच फायदा होणार आहे. बाकीच्या रेसिपी भाजीच्याही तर तुम्ही आपल्या चॅनलवर बघितल्याच असतील, पण ही जी आवळा अवलेह आहे ही आपल्या शरीराला ही एक नंबर काम करतं. तर ती कसं आहे, ह्याचा फायदा काय आहे हे तुम्हाला मी सगळं सांगणार आहे मित्रांनो. तर पहिल्यांदा आवळा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
आवळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आवळ्याचं प्रमाण आपण एक किलो आवळा घेतलेला आहे आणि एक किलो मध घेतलेला आहे. तर
पलीकडे जी भरणी दिसते त्याच्यामध्ये मध आहे आपला. तर आवळा पहिल्यांदा आपल्याला खिसून घ्यायचा आहे.
स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा, मेन गोष्ट आहे ती आहे.
हां,
तर आता आवळा आपण खिसून घेऊ.
खिसून घ्यायचा. तर हे अशा पद्धतीनं आपलं आवळं खिसून घ्यायला चालू आहे. एक एक आवळा खिसून घ्यायचा आणि त्याचं बी असं बाजूला काढलेलं आहे आपण. तर तुम्हाला मी आता आवळ्याचा फायदा सांगतो मित्रांनो. आवळा ही तुम्हाला झाडाला दिसतो, त्याच्यामध्ये दोन तीन जाती तर मी बघितल्यात. एक तर राई आवळा म्हणते, एक लहान असतं बघा. शेतात अजून कुठं कुठं झाडं असतात, आपल्या शेतात त्याचं झाड आहे पण त्याला अजून फळं लागलेलं नाही ती. तर एकदम लहान लहान अशी फळं येते ती, तुरट आंबट असते ती फळं. आणि सगळेच आवळ्याची चव एकसारखीच असते, तुरट आंबट. त्याच्यामध्ये अजून त्याच्यापेक्षा मोठी एक जात येते, ती देशी आवळं, लहान असते तेवढं एवढं बोराच्या आकाराचे, आणि त्याच्यापेक्षा एक मोठा असते. हे बघा, ही मोठी आवळा. तर दोन तिन्ही जाती आपण त्याच्यात बघितलेल्या आहेत. तर आवळा त्याचा फायदा सांगतो. आवळ्यामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं. क जीवनसत्व काय करतं, तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवतं.
आवळ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे. आवळा ही पाचनशक्ती सुधारण्यासाठी लय चांगलं काम करतो. जर एखाद्याचं पोट जर साफ होत नसेल तर त्याच्यामध्ये आवळा ही लय महत्त्वाची भूमिका बजावतो, पोट साफ करतो. बद्धकोष्ठता जर कुणाला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आवळा ही एकदम चांगलं काम करतो. त्रिफळा चूर्ण जे असतं, त्रिफळा चूर्णामध्ये आवळा, हरड आणि बेहडा हे तीन घटक असतात, तिन्ही फळं असतात. तर हे ते पण पोट साफ होण्यासाठी आणि त्रिफळा चूर्ण एक रसायन औषध मानलं गेलेलं आहे. तर पोट साफ होण्यासाठी आवळा ही अजून तुम्हाला सांगतो आपलं तारुण्य टिकवण्यासाठी आवळासुद्धा एक एक नंबर काम करतं. दुसरी गोष्ट, आवळा ही डोळ्यासाठी सुद्धा एक चांगला आहे. ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे किंवा डोळ्यांची नजर कमी आली, आवळ्याचं सेवन जर करत गेला तर ती नजरसुद्धा त्यांची हळूहळू चांगली होते. आणि आवळ्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळं पोट साफ व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट, आवळा ही केसांसाठी लय चांगला आहे. जर का तुम्ही आवळा जर सेवन करताय तर तुमचे केस पण काळे होते. आणि बा जी बाजारामध्ये जी तेल मिळते त्या तेलांमध्ये आवळा टाकलेला असतो कडवताना, तर ही आवळा असं आहे. तर अजून ह्याचं महत्त्व म्हणजे आवळा हृदयासाठी एकदम चांगला आहे. ज्यांना ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे तरी आवळ्याचं सेवन त्यांनी रस जर घेतला आवळ्याचा, तर आता तुम्हाला रोज रोज जर का रस काढायला नाही जमला तर बाजारामध्ये ब्रँडेड कंपन्यांचं आवळा ज्यूस भेटतो, तर का दोन दोन चमचे जर का तुम्ही आवळ्याचा ज्यूस जर घेतला तर ती हृदयाला बळ देणार आहे. आवळा ही शरीरामध्ये नवीन कोशिका तयार करतं, म्हणजे नवीन पेशी तयार करतं, हृदयाला बळ देतं, डोळ्यांसाठी चांगला आहे. ज्यांचा ज्यांना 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 बी पीचा त्रास आहे, ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्यांनीसुद्धा आवळ्याचं सेवन करावं. आवळा चूर्णाचं सेवन करा किंवा आवळा रस घ्या तुम्ही. हे अशा पद्धतीनं आवळा काम करतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती जी आहे ती एकदम चांगली बनवतं, जेणे की बाबा आवळा जर तुम्ही घेत गेला ना तर तुम्हाला कुठला आजार होणार नाही. आवळा ही त्रिदोष शामक आहे, वात पित्त कफ याच्यामध्ये सुद्धा आवळा चांगलं काम करतं मित्रांनो. तर आपण जी बनवणार आहे तर हे मधामध्ये आवळ्याचा अवलेह बनवणार आहे. आता आपण साधी पद्धत वापरलेली आहे की बाबा आवळा खिसून घ्यायचा, आवळा खिसून ती आता तुम्हाला ती बघायला मिळेल, त्याच्यामुळं सुद्धा. आणि त्याच्यामध्ये अजून काय काय घटक जर टाकले तुम्ही तर तुम्हाला ते दमा, अस्थमा, सर्दी, वारंवार शिंका येणं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते एकदम फायदेशीर आहे. जसं की आपण ह्याच्यामध्ये आता लवंग वापरू शकतो, दालचिनी वापरू शकतो, अजून म्हणलं तर पिंपळी टाकली तरी चालेल तुम्हाला, काळी मिरी जर टाकली तरी सुद्धा चालेल. काळी मिरीसुद्धा रोगप्रतिकारशक्ती वाढायला चांगलं काम करते. तर आपण सुंठ टाकली तरी चालेल, पण आपण ही काय टाकणार नाही, आपण एकदम साध्या पद्धतीनं हे आवळ्याचा अवलेह बनवणार आहे.
सुंठ.
जागा बदलली आहे आता.
जागा बदलली, हाताला त्रास होईल त्याच्यामुळे बसलोय आम्ही.
हम्म. माझ्या हाताने अजून एवढं जास्त नेटाचं काम नाही करता येत, त्याच्यामुळं जागा बदलली.
झालं आता. हम्म. उरकतंय.
हा उरकतंय, नसतं आलं, मोठं मोठं आहेत.
बारका आवळा असतं तर खिसा आला नसतं, मोठा आहे तर म्हणून पटकन खिसा येते ते. तर मित्रांनो आता आपण हे केलंय, तर ह्याला थोडंसं असं पिळून ह्याचा रस बाजूला काढायचा, कारण की का हे आपल्याला मधात मिसळायचं आहे ना, ही पाणी सगळं मधात जास्त होणार, त्याच्यामुळे हे रस असा हे असं बाजूला ठेवायचं हे, आणि हे रस फेकून द्यायचा नाही, हे आपल्याला उपयोग करायचा. हे रस तुम्ही गुळात गुळ टाकून सुद्धा
सरबत करून पिऊ शकता
हां
किंवा मध्ये आपण दुसरं एखादं लोणचं बनवायला लागलो तर त्यात ते रस टाकून दिला तरी चालेल.
हम्म हे चांगलं असं पिळून घ्यायचं मस्तपैकी,
आणि आवळं ताजं असल्यामुळं त्यातला रस पण बऱ्यापैकी निघतोय.
लय भरपूर निघतोय.
हां, नाही नाही नाही, पुसून घेतलेलं आवळेत.
ह्यात काय पाणी टाकलंय काय जाऊ आपण काय नाही केलं. हम्म
किंवा मग ह्या रसात साखर मिसळून वाळवला आणि त्याची पावडर करून ठेवली तर चालतंय.
होय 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 तरी सुद्धा चालतंय,
म्हणजे कुठलीच गोष्ट वाया जात नाही.
वाया जात नाही.
मला वाटतं आता भरणी जवळ घ्यावी आणि त्यात टाकावं.
हम्म टाकू की रस काढून घेऊ की आधी. हम्म
हम्म. असं चांगलं पिळून घेतलंय.
ही आता सगळा रस आपण ग्लासात काढून घेऊ. जवळजवळ एक ग्लासभर, थोडा कमी एक ग्लासभर रस निघलाय.
तर ही वाळवायचं जर म्हणलं तर ह्याच्यात जेवढा एक ग्लास रस निघाला तर दोन ग्लास साखर टाकायची आणि उन्हात कडक दोन तीन दिवस वाळवून घ्यायचं आणि पावडर करायची.
तर
आपल्याला पाहिजे तसं पुन्हा सरबत करून पिता येतो.
हां तर ही आता बाजूला ठेवू आपण आणि ही भरणी घेऊ आता.
आजी आता काचेचे फुटल.
भरणी काचाची असावी बरं का, काचाची भरणी असलेली चांगली. आणि ह्याच्यात बुडल एवढ्या हिशोबात आपल्याला हे टाकायचं आहे. चमचा आहे.
हा आहे की, हे बघा. पण मला वाटतंय एक किलो आवळा घेतलाय आपण तर एक किलो मध पुरेसा होईल,
होय होईल.
कारण त्यातल्या बिया बाजूला निघतात.
हम्म
मध जरी थोडासा आपल्याला कमी पडला तर अजून वरण पण घालू शकतो.
हम्म
मध विशेष म्हणजे मध आपला घरचा आहे,
एकदम प्युअर मध आहे.
प्युअर मध आहे.
हां
आणि सगळ्या प्रकारे गुळाबरोबर खाणं, ह्याच्याबरोबर खाणं, साखरेबरोबर खाणं, आवळा त्याच्यापेक्षा जास्त मधाबरोबर खाणं नैसर्गिक गोडी आहे.
हां
आणि कितीतरी वनस्पतीवरून आणलेला हा मध असतो माशांनी, त्यामुळे शरीराला पण ते चांगलंच राहणार आहे.
माशा
सगळंच मिसळा ना एकदा, सगळंच टाका ना.
थांब की त्याला हिशोबात त्याला किती काय त्या हिशोबात बसतंय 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 टाकू आपण.
नाही लाग बसतंय, बरोबर बसतंय.
पोपट आले ते काय?
हम्म हा फुलं आलेत ना हादग्याच्या झाडाला, ती पाडायला बसतंय ना सगळं.
हा बघा
पण ते आवळा वरतीच पवतोय.
मिसळावं लागेल त्याला चांगला.
हा
तर मित्रांनो हे चांगलं मिसळलं आहे आता. परत आवळ्यातलं पाणी सुटणार आहे आणि ते परत मधात येऊन परत मिसळणार आहे. जी मध घट्ट होता त्याचा थोडंसं पाकात रूपांतर होईल आता. आणि ह्याचं हातावर घेऊन नाही, आताच नाही झालेलं.
तरी पण हातावर घेऊन दाखवा ना वरती.
ह्याला काय करायचं आता तुम्हाला मी सांगतो. एक फडकं घ्यायचं, स्वच्छ फडकं चांगलं, चमचा बाजूला काढायचा. मी सांगतोय तुम्हाला आधी, फक्त बघा. इथं बांधायचं असं आणि ही भरणी एक तीन दिवस उन्हात ठेवायची. फक्त पाऊस ह्याच्यात पडला नाही पाहिजे, मुंग्या लागल्या नाही ते पाहिजेत. दुपारच्या वेळेला फक्त वर स्लापवर ठेवलं ना तर उन्हात मुंग्या जात नाही त्या, एवढी काळजी घ्यायची फक्त. मुंग्या लागल्या नाही त्याला हे मध आहे. आणि हे उन्हात ठेवायची फडकी भरणी पूर्ण. फडकं जास्त नाही घ्यायचं, फक्त एवढं तोंड झाकलं एवढ्याच हिशोबात घ्यायचं फडकं. तुम्हाला दाखवतो मी आता, ह्याने सगळं झाकते. आणि ही पूर्ण ही आवळा आणि मध ह्याचा एक जीव होईल. आणि मग नंतर पुन्हा तीन दिवसानंतर ही मोरलं एक चार आठ दिवसानंतर तुम्ही थोडं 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 जर खात गेला, हे तुमच्या शरीराला एवढं फायदेशीर आहे, एवढं फायदेशीर आहे. तुमच्या शरीरामध्ये तुमच्या लिव्हरसाठी चांगलं आहे, तुमच्या किडनीसाठी चांगलं आहे, तुमच्या हार्टसाठी चांगलं आहे, तुमच्या फुफ्फुसासाठी चांगलं आहे. शरीरात नवीन कोशिका तयार करायसाठी सुद्धा ही आवळा अवलेह एक नंबर काम करणार. कारण की ह्याच्यामध्ये मध आहे. मध ही असं आहे की निसर्गामध्ये जी वेगवेगळी फुलं असते ती त्या वेगवेगळ्या फुलांमधनं मधमाशांनी ती रस आणलेला असतो. ती रस आणून त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण उडवलेलं असतं. म्हणजे त्यातलं सगळं पाणी जवळजवळ वीस टक्के फक्त अठरा टक्के फक्त पाणी असतं त्याच्यात, नाहीतर बाकीचं पाणी माशा उडवून टाकतात आणि सील बंद करून टाकतात ती पोळं. सील बंद झाल्यानंतर समजायचं की ती मध तुम्ही हजार वर्ष ही टिकतो मध. मध हा मध फक्त हजार वर्ष टिकतो.
आणि
ही किती दिवस टिकल आपण बघू. कमीत कमी वर्षभर ही तरी सहज टिकल. ही फ्रीजमध्ये जर ठेवलं तुम्ही तर, फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीसुद्धा वर्षभर ही साधारणतः टिकल.
वरी सुद्धा भरपूर टेकणार.
पण ह्याचा थंडीमध्ये जर तुम्ही वापर केला तर एकदम तुम्हाला चांगला आहे. तर मित्रांनो, आजची ही आपली रेसिपी रेसिपी म्हणा किंवा मग ही एक औषधं म्हणा, कारण की कसं आहे, जीवन जगताना आपल्याला अशा काय काय गोष्टींचा आपल्याला आधार घ्यावा लागतो जे आपल्या शरीरासाठी एकदम चांगले आहेत. जसं की आवळा निसर्गामध्ये सहजासहजी तुम्हाला उपलब्ध होतो. तर अशा अजून अशा नवीन नवीन रेसिपी जर तुम्हाला बघायच्या असतील तर आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना मैत्रिणींना तुम्ही शेअर करा, त्यांनासुद्धा ह्याची माहिती मिळेल. तर धन्यवाद.